स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सोलार या योजनेमध्ये शेतकऱ्यांना कंपनी निवडताना जो अडचणींचा सामना करावा लागत आहे त्यावर तोडगा कसा निघेल आणि शेतकऱ्यांना कंपनी स्वतः कशी निवडता येईल याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर झालेलं असं आहे मित्रांनो की सोलरमध्ये कोटा कधी येतो आणि कधी संपतो हे शेतकऱ्याला माहीतसुद्धा होत नाही आणि कंपनी निवडायचं राहून जातं. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण स्वतः शेतकरी घरी बसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून आपल्याला कंपनी कशी निवडता येईल हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगणार आहोत. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पाहिला आणि सांगितलं तसं जर केलं तर तुम्ही 100% येणाऱ्या जो कंपनीचा कोटा उपलब्ध होणार आहे त्या कोट्यामध्ये तुम्ही तुमचा पंप नक्कीच निवडू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. याच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर नेहमी पाहायला मिळत राहतील. तर चला वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलमधील कोणत्याही एका ब्राउझरवर यायचं आहे. आपण गुगलवर जाऊ शकता किंवा क्रोमवर जाऊ शकता. या ठिकाणी मी गुगलवर जातो आणि सर्च बारमध्ये मागेल त्याला सोलार असं टाईप करून सर्च करून घेतो. आपणही असंच करायचं आहे. मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना या प्रकारे सर्च केल्यानंतर एक नंबरला जी लिंक येईल त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या प्रकारचं समोर आपल्याला पेज ओपन होईल. यामध्ये लाभार्थी सुविधा म्हणून आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला अर्जाची सद्यस्थिती या प्रकारे निवडायचं आहे आणि अर्जाची सद्यस्थिती निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा या बटनवर क्लिक करून या ठिकाणी या ज्या येणाऱ्या बॉक्समध्ये आपल्याला आपला लाभार्थी क्रमांक टाकून घ्यायचा आहे, जो MKनं सुरू होणार आहे किंवा MTनं सुरू होणार आहे. लाभार्थी क्रमांक टाकून घेतल्यानंतर आपल्याला सर्च या बटनवर क्लिक करून खाली पुरवठादार शोधा या बटनवर क्लिक करायचं आहे. जर पुरवठादार म्हणजेच कंपनी जर अवेलेबल असेल, उपलब्ध असेल तर आपल्याला या ठिकाणी जेवढ्या कंपन्या उपलब्ध असेल तेवढ्या कंपन्या आपल्याला या ठिकाणी दाखवल्या जाईल. तर आपल्याला या ठिकाणी कंपनी आपल्या पसंतीची निवडून घ्यायची आहे आणि निवडा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला रजिस्टर मोबाईल नंबरवर या ठिकाणी आपल्याला OTP चालला जाईल. आपल्याला 6 अंकी OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP प्रमाणित करा या बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपण OTP टाकून घेतल्यानंतर OTP प्रमाणित केल्यानंतर आपली कंपनी या ठिकाणी निवडल्या जाईल. तर मित्रांनो, या प्रकारे आपण घरी बसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून कंपनी निवडू शकतो. आणि जर तुम्हाला हे नसेल जमत तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा लाभार्थी क्रमांक टाका आणि मोबाईल नंबर टाका, मी तुम्हाला कंपनी निवडून देईल. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत.